बघा मित्रांनो, मोजपुरी या ठिकाणी. काय नाव आहे तुमचं?
आमचं का रामभाऊ ढोकळे.
रामभाऊ ढोकळे यांच्या घरामध्ये बघा मित्रांनो, राहत्या घरामध्ये बघा कसा नाग बसला. फार मोठा नाग आहे मित्रांनो हा.
स्टॉप करून डबल लावा ना.
हे चालू कर, बस चालू का.
मला काय कंट्रोल कंट्रोल गिअर काय आपल्या गाडीची गिअर.
हो, पडला तुझा.
इकडे इकडे दिसलं ती इकडे इकडे जाईल.
बाहेरून जायचं का मग?
बाहेर नाही जाऊ. पुतळा.
पुतळा
माझा तुकडा पाडा त्याचा, माझा माझाच घाला नाही.
उभा.
ते गोगो कोणत्या काळात?
बाबा झाले चार
ती क्यू क्यू काय ए?
लय मोठा आहे बाबा.
हो, म्हणतात खावाची लहान लेकरं.
चालला काय मग बाजूला?
आता
ए, तुझ्याकडे आला ते बाहेर.
चालू आहे ना आडवं? चालेल. बघा मित्रांनो, हा आहे नागजाचे साप. मोजपुरी या ठिकाणी पकडला मित्रांनो. बघा कसा विषारी नाग आहे हा. बघा खाली. कुठं शूटिंग घेतात?
नाग आहे.
नाग.
अरे बाप रे, तुमच्या का घरासारखा तर बाप देवा.
हो, काय काय?
म्हणजे भैया धक्का राहते. होय? 10 महिने का ते हे बरं.
नाग आहे ना.
बाप देवा चपट करू राहिला.
अरे बाप देवा, बा आम्हाला माहीतच नाही भाऊ गं बा.
घ्या मोठी कोणी घ्या.
कर बंद बंद कर ना. डबल स्टार्ट कर.
आपण काचेवर देऊ बुरके पाडायला डोळे त्याचे.
काही दिसत नाही काहीच.
दिसतं.
बाई, तो पाहिला तो झाला माझा हिनं पाहिला ते आम्ही पाहिला. हिनं काय केलं, तिकडून आले आता 3 वाजल्यापासून घरात घुसलेला तो. 3 वाजल्यापासून. बाई, देवा, काय बापरे.
3 वाजल्यापासून गेलाय तो आत. होय, ते गोरी जायला होय तो. अवघड होतं काय?